नमस्कार मंडळी, स्वाती शांतीनाथ या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, लोणचं बघून तोंडाला पाणी सुटलं ना? तर मग बघूयात रेसिपी कसं घालायचं आहे लोणचं. कोकणातल्या पद्धतीने आपण हे लोणचं घालणार आहोत. पंचवीस आंबे घेतलेले आहेत आपण ह्या ठिकाणी. तर आंबे आपण रात्रभर पाण्यात भिजत ठेवायचे आहे. आंब्यावर काही धूळ असते, चीक असतो, तो चीक निघून जाण्यासाठी हे पाण्यात भिजत घालायचे असतात आणि स्वच्छ हाताने चोळून व्यवस्थित धुवून घ्यायचे, म्हणजे त्यातला चीक निघून जातो. आणि चीक निघून गेला की लोणचं अजिबात खराब होत नाही. ही पहिली टीप आहे लोणचं घालताना. आणि व्यवस्थित धुवून झाले की एका कॉटनच्या फडक्यावर काढून घ्यायचेत आपल्याला आणि खूप छान पुसून घ्यायचे आहेत. व्यवस्थित पुसून घेऊन फॅन खाली सुकवून घ्यायचे, त्याला पाणी अजिबात राहता कामा नये. पाणी जर राहिलं त्याला तरीसुद्धा लोणच्याला बुरशी येऊ शकते. ही दुसरी टीप आहे. लोणचं हे आपण वर्षभरासाठी घालणार असतो, त्यामुळे त्याची काळजी घेणं तितकंच गरजेचं असतं. तर ह्या ठिकाणी आपण मसाला कसा करायचा आहे तो बघूया. तर आपण आता लाल लोणच्याची मोहरी घेतलेली आहे. एक पाव पंचवीस ल आंब्यांसाठी पाव किलो मोहरी घेतलेली आहे आपण. लाल मोहरी आहे ही आणि बारीक मोहरी आहे. तर बघू शकता तुम्ही, अशाच पद्धतीची मोहरी घ्यायची आहे आपल्याला आणि ही मोहरी खूप छान भाजून घ्यायची आहे. तुम्हाला मोहरी घ्यायची नसेल तर मोहरीची डाळ पण तुम्ही घालू शकता, पण ह्या मोहरीनी जास्त चव येते लोणच्याला. काही लोकांना ह्यामुळे थोडंसं काळसरपणा लो लोणच्याला येतो, पण त्यावर पण आपण एक ट्रिक शोधून काढलेली आहे. तर काही लोकांना ते तसं काळसर झालेलं लोणचं आवडत नाही, पण खरी चव ह्याच लोणच्याला असते. तर ही मोहरी भाजल्यानंतर थोडीशी भरडसर मिक्सरला लावून घ्यायची आहे आणि पाखडून त्याचं साल काढून टाकायचं आहे, म्हणजे लोणच्याला काळसरपणा येत नाही. आता आपण बाकीचे पण मसाले बघूयात. ह्या ठिकाणी आपण चार चमचे धने घेतलेले आहेत, तीन चमचे बडीशोप घेतलेली आहे, तसेच जिरं घेतलेलं आहे दोन चमचे, मेथीदाणा घेतलेला आहे दोन चमचे. दोन चमच्यापेक्षा थोडा जास्त घातला तरी चालू शकतो, पण मी मेथीची पूडसुद्धा घालणार आहे, त्यामुळे मी दोन चमचे घेतलेला आहे. पाच सहा लवंगा घ्यायच्या आहेत, पंधरा वीस मिरी घ्यायची आहे, दालचिनी घ्यायची आहे. दालचिनीमुळे खूप छान स्वीटनेस येतो लोणच्याला. तसेच हिरवी वेलचीसुद्धा घालायची आहे. हिरव्या वेलचीमुळे पण खूप छान स्वाद येतो लोणच्याला, तसेच वासही खूप छान येतो लोणच्याला. तर आता हे सगळे जिन्नस आपण परत एकदा भाजून घ्यायचे. खूप भाजायचे नाही आहे, थोडेसेच भाजायचे आहे, त्यातलं मॉइश्चर निघून जाईल एवढंच भाजायचं आहे आपल्याला. हे हे जे काही सगळं मटेरियल आपण लोणच्यामध्ये वापरणार आहोत, हे सगळं मटेरियल मी मे महिन्यामध्ये आणून उन्हामध्ये सुकवून ठेवलेलं आहे. त्यामुळे काय होतं की ते लोणचं जास्त दिवस टिकतं, त्यात मॉइश्चराईज अजिबात राहत नाही, त्यामुळे ते लोणचं वर्षभर खूप छान टिकतं. तर हा मसाला आपला भाजून झालेला आहे. तर एका प्लेटमध्ये काढून आपण हा खूप छान थंड करून घ्यायचा आहे, बराच वेळ थंड करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी आपण लोणच्यासाठी आंबे छानपैकी चिरून घेतलेले आहेत. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही फोडूनसुद्धा घेऊ शकता किंवा चिरूनसुद्धा घेऊ शकता. तर माझ्याकडे फोडणी अवेलेबल नव्हती त्यामुळे मी हे चिरून घेतलेले आहेत. पण फोडलेलं लोणचं जास्त छान लागतं आणि ते जास्त छान टिकतं. काही ठिकाणी आंब्याच्या फोडींना हळद आणि मीठसुद्धा लावलं जातं आणि हळद आणि मीठ लावून मग ते काही तास ठेवलं जातं, पण त्यातला आंबटपणा सगळा निघून जातो. त्यामुळे मग आंबटपणा निघून गेला की त्या लोणच्याला तेवढी चव लागत नाही. त्यामुळे हळद आणि मीठ मीठ मी शक्यतो लावत नाही. तर आता आपण ह्या ठिकाणी मोहरी जी पाखडून घेतली होती ती परत एकदा मिक्सरला लावून घ्यायची आहे आणि परत एकदा मिक्सरला लावून झाल्यानंतर मग ती ह्यामध्ये घालायची आहे. तिखट घातलेलं आहे आपण, तिखट जवळपास एक वाटीभर घातलेलं आहे, हळद घातलेली आहे पाच सहा चमचे आणि हा माझ्याकडे थोडासा आधीचा लोणच्याचा मसाला होता शिल्लक, तो मी मसाला घातलेला आहे. मीठ घालायचं आहे एक वाटीभर, मीठसुद्धा थोडंसं भाजून घ्यायचं आहे आणि नंतरच ते घालायचं आहे. तेल आपण आधीच जवळपास एक तासभर अगोदर तापत ठेवलं होतं आणि ते थोडंसं थंड पण करून घेतलेलं आहे आणि थंड केल्यानंतर मगच ते तेल घालायचं आहे. गरम गरम तेल घालायचं नाही, गरम तेल घातल्यानंतर मसाले जळतात आणि ते मसाले जळाले तरीसुद्धा लोणचं खराब होण्याची शक्यता असते आणि त्याचा स्वाद पण चांगला लागत नाही. त्यामुळे कंप्लीट तेल थंड करून घ्यायचं आहे. आपण तेलावर हिंग घालायचं आहे आणि हे सगळं खूप छान मिक्स करून घ्यायचं आहे. पंचवीस आंब्यांसाठी मी जवळपास एक लिटर तेल घेतलेलं आहे. तेल तुम्ही शेंगदाण्याचं सुद्धा घेऊ शकता किंवा मोहरीचं तेल जास्त चांगलं असतं लोणच्यासाठी, त्याच्यामुळे खूप छान चव पण लागते. पण मी मोहरीचं तेल घेतलेलं नाही आहे, मी साधं शेंगदाण्याचंच तेल घेतलेलं आहे आणि हे तेल खूप छान स्वाद येतो शेंगदाण्याच्या तेलामुळे. हे सगळं मटेरियल आपण खूप छान मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित खाल खालपासून मिक्स करायचं आहे आणि थोड्या वेळ हे असंच ठेवून द्यायचं आहे दोन तीन तास. कारण काय होतं, दोन तीन तास आपण ठेवल्यानंतर त्याला थोडंसं परत तेल सुटलं सुटतं मसाल्यांना आणि मग तेल सुटल्यानंतर आपल्याला अंदाज येतो की यात आणखी तेल घालायला हवं आहे का, तर तो अंदाज घेऊनच नंतर परत त्याच्यात तेल ॲड करायचं असतं. तर तुम्ही बघू शकता खाली बरणीमध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे, तेल घालायचं आहे आणि नंतर हे लोणचं त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. बरणीमध्ये लोणचं भरताना खूप गच्च भरायचं नाही आहे, थोडीशी जागा शिल्लक ठेवायची आहे, कारण त्याला एक दोन दिवसात परत थोडंसं तेल सुटतं, त्यामुळे थोडीशी वर जागा शिल्लक ठेवायची आहे. बघा तुम्ही अशा पद्धतीने थोडंसं कमी लोणचं भरायचं आहे. आणि आता ह्याला जास्त तेल सुटलेलं नाही आहे, तर ह्याला मला परत वरून एक तेल घालावं लागणार आहे. दोन दिवसांनी गरम करून परत ह्यामध्ये तेल ओतायचं आहे.
ताटाची रंगत वाढवणारं हे लोणचं तुम्हीसुद्धा नक्की करून बघा आणि तुमचं लोणचं कसं झालं हे मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. हा जो आंबा आपण ह्या ठिकाणी घेतला होता हा खास लोणच्याचाच आंबा आहे, आमटोरा आंबा आहे हा. तर आंबा निवडताना सुद्धा लोणच्याचा स्पेशल आंबा असतो तोच निवडायचा आहे आपल्याला आणि जाड सालीचा आंबा पाहिजे, त्यामुळे लोणचं जास्त टिकतं. तर तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी किती छान रंग आलेला आहे लोणच्याला. आता हे मी त्यामध्ये तेल परत ओतलेलं आहे. तर तेल ओतल्यानंतर हे आपलं लोणचं कसं दिसतंय ते बघा आणि अशा पद्धतीचं लोणचं तुम्ही पण घाला. धन्यवाद.